पारोळा रोडची खड्ड्यांमुळे दूरदशा, बारा कोटी रुपये मंजूर, मग काम का रखडले? उबाठा शिवसेनेचा रस्त्यावर ठिय्या आंदोलन. शहरातील पारोळा रोड रस्त्याचे नूतनीकरण काम लवकरच चालू न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग व मनपा धुळे याच्या विरोधात उबाठा शिवसेना पक्षाच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देत आज शिवसेना उबाठाच्या वतीने पारोळा रोडवर रास्ता रोको करीत आंदोलन करण्यात आले. गेल्या तीन ते चार वर्षापासून वराडे अंडेवालापासून ते पारोळा रोड चौफुली या रस्त्यावर नूतनीकरणासाठी बारा कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. माजी केंद्रीय मंत्री, माजी महापौर यांनी रस्त्यावर दोन वेळा उद्घाटन केले, परंतु सुमारे तीन ते चार वर्षापासून सदर नूतनीकरण काम अतिशय संथ गतीने सुरू असून अर्धवट दुरुस्त केल्यामुळे रस्त्यावर धूळ उडते व त्यामुळे रस्त्यावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना त्यामुळे या धुळीमुळे अनेक प्रकारचे समस्या, अपघात होतात. मोठमोठे खड्डे पडल्यामुळे अपघाताला सामोरे जातात. त्यामुळे लवकरात लवकर रस्ता करण्यात यावा, अन्यथा मोर्चा काढण्यात येईल असा इशारा या ठिकाणी उबाठा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी भूषण जैन, मयूर माडू रिपीट मयूर माडी, बाळू शेंडगे, मनोज बम, सागर निकम, समर्थ मोतडक आदी कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
रस्त्याच्या खड्ड्यात घालणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा, पारा रस्त्याला खड्ड्यात घालणाऱ्या मनपा विभागाचा, पारा रस्ता खराब करणाऱ्या सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचा, पारा रस्त्याला खराब करणाऱ्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा, आल्या रस्ता खराब पारोळा रोड, या पारोळा रोडचं चार वर्षापूर्वी माजी केंद्रीय मंत्री आणि माजी महापौर यांनी दोन वेळेस उद्घाटन केलं मॉडेल रस्ता म्हणून. शिवसेनेच्या आंदोलनामुळं हा रस्ता बारा कोटींनी मंजूर झाला. गेल्या तीन वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी या पाचव्यांदा आंदोलन करत आहोत. या परंतु या नालायक सत्ताधारी पक्ष, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि धुळे महानगरपालिका यांच्यामध्ये बारा कोटीमध्ये कोणी किती टक्के खावे त्यामुळे झगडे चालू आहे. या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आता सर्वात मोठा सण दिवाळी येत आहे आणि या हिंदुत्व हिंदुत्व करणाऱ्या भाजपच्या काळात हे धुळे शहर आणि या पारोळा रोड खड्ड्यात गेलेला आहे.
आमचे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार असलेल्या भाजपला विनंती करा, एक खड्ड्यामध्ये घालणारा असा हिंदुत्व आहे का तुमचं? सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना आणि धुळे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब, आज तुम्हाला शिवसेनेच्या वतीने पाचव्यांदा अल्टिमेटम देतो. सहाव्यांदा इथून सर्व परिसरातील नागरिकांना घेऊन मनपा आणि सार्वजनिक बांधकाम विभागावर प्रचंड प्रमाणात मोर्चा काढण्यात येईल. इथं आज या धुळामुळे नागरिक त्रस्त आहेत. इथं रोज छोटे मोठे अपघात होत आहेत, तरी तुम्हाला लाजा वाटत नाही का? जर लवकरात लवकर रस्त्याचं काम चालू नाही केलं तर धुळे मनपा आणि सार्वजनिक बांधकाम विभागावर प्रचंड प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोर्चा काढण्यात येईल. अरे इथं लोकांच्या घरामध्ये धूळ जाऊ राहिली, लोकांचे घरे कपडे खराब होत आहेत, रिक्षा पलटी होत आहे, गोरगरीब मजूर इथं आजारी पडू राहिले. सर्वसामान्य इथं लहान मुलांची शाळा आहे, लहान मुलं या धूळमुळे त्रस्त झालेले आहेत, तरी तुम्हाला लाज वाटत नाही का? पुन्हा एकदा अल्टिमेटम देतो, दिवाळी झाल्यावर तुमच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोर्चा काढण्यात येईल. आवाज कोणाचा?